नमस्कार. आज माझ्या मराठवाड्यातून, जगप्रसिद्ध वेरूळच्या कैलास मंदिरातून कवितेचं शीर्षक माझ्या छत्रपती संभाजीनगराचे. माझ्या संभाजीनगराचे गाऊ किती गुणगान, वेरूळ अजिंठ्यासोबत लेणी पितळखोरा छान. माझ्या पावन भूमीत नर रत्न जन्म घेई, ज्ञानदेव नाथ बाबा शंकर स्वामी बहिणाबाई. दक्षिण काशी प्रतिष्ठान पैठणीची शोभे माय, भरण्या नाथा घरी पाणी श्रीखंड्याचे धावे पाय. रेड्यामुखी बोलविला इथं माऊलींनी वेद, गोदे तिरी नाथ बाबा गाडू पाहे सारा भेद. अभेद्य जगी एक किल्ला देवगिरी शान, कला संस्कृती सोबत माय मातीचा सन्मान. तीर्थक्षेत्री वेरुळात, तीर्थक्षेत्री वेरुळात छत्रपतींचे माहेर, साऱ्या तीर्थाहून श्रेष्ठ ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर, ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर. इथं उत्तरेला सोयेगाव नाट्य परंपरा थोर, गोड अहिराणी बोलीन सार नटल शिवार. पदस्पर्शाने संतांच्या पावे भूमी वैजापूर, गोदे तिरी सरला बेटी माई भंट चरित्रकार. पुण्यभूमी शिवरात बहिणाबाईचे अभंग, वारकरी माय बाप रोज भजनात दंग. कन्नडला गवताळ्यात किल्ला पेडक्या अंतुर, काळी भुई घाट माथा स्वर्ग दोन बोटे दूर. इथं गंगापूर पैठणात गोदावरी नित्य वाहते, पाप जना मनाचे धुवून सागरास भेट देते. छत्रपती नगरात बामू विद्यापीठ स्थापिल, व्हावा विद्यार्थी मिलिंद स्वप्न भीमान पाहिलं. इथं दख्खनचा ताज उभा छान दिमाखात, शोभे दरवाजे 52 ऐतिहासिक नगरात. आणि शेवटला रत्नपुरी भद्रादेव पावे मसोबा सिल्लोडात, जनार्दने उभारीला आश्रम शांतीचा वेरुळात, आश्रम शांतीचा वेरुळात. धन्यवाद.